तर आपल्याला पाहायला भेटणार आहे 500 पासून ते 20,000 पर्यंतच्या 15%.
15 ते 20% जेन्युइन डिस्काउंट भेटणार.
हॅलो नमस्कार, शिलाज मराठी व्लॉगमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण पुन्हा आलेलो आहे Dadar वेस्टमध्ये आणि आलेलो आहे आपण Hari Om शॉपला. तर आता ह्यावेळेला आपल्याला नवीन नवीन लग्न सीझनसाठी साड्या पाहायला मिळणार आहे आणि त्या सुरुवात आहे 500 पासून ते 20,000 पर्यंत. तर भाऊ आम्हाला आधी इथला पत्ता सांगून द्या, म्हणजे येणारे लगेच आपल्याकडे येतील आणि शॉपचं नाव आणि पत्ता.
नमस्कार, Hari Om मध्ये आपलं स्वागत आहे सर्वांचं. आपला ॲड्रेस आहे इथल्या Hari Om शॉपचं, Dadar स्टेशनवरून आलात की शगुन हॉटेलच्या लेनमध्ये, आणि ह्या मंदिराकडून आलात जर मारुती मंदिराकडून तर विसावा हॉटेलच्या लेनमध्ये आपलं 10वं दुकान आहे तिथून.
ओके, 20 हॉटेलच्या जवळ. ओके ओके, तर ह्या शॉपला काय काय आहे ते आता आपण सुरुवात करूया. आता कोणती साडी दाखवतायत तुम्ही?
तर आपल्याकडे 500पासून रेंजला चालू होते. त्याच्यामध्ये हे कांजीवरममध्ये तुम्हाला येणार आहे.
ओके,
हे त्याच्यामध्ये सर्व कलर आहेत, बुट्टा वगैरे.
म्हणजे सुरुवात 500 पासून आहे.
हां, सुरुवात ही 500पासून येणार आहे. अशामध्ये हे सर्व पदर वगैरे सर्वांचं कलर रेंज तुम्हाला सर्वांची वेगवेगळी भेटेल. ऑल वर्क बुट्टा भेटेल तुम्हाला या साडीवरती.
हां, तर यामध्ये बघा असे छान छान कलर सगळे भेटतील, अजूनही आहे. तर आता आपण हे दुसऱ्या साड्या बघतोय, यांचं नाव काय?
ही आहे नथ पैठणी.
अच्छा, नथ पैठणी.
हां, 895ला येणार तुम्हाला ही. याच्यामध्ये पण कलर रेंज वगैरे सर्व आपल्याकडं अवेलेबल आहेत.
तर बघा असा दिसेल पदर आणि ही सेल्फ मध्ये आहे वाटतं.
सेल्फमध्ये, कॉन्ट्रास्टमध्ये वेगवेगळे पुढे आपण दाखवणार आहोत आपण तुम्हाला वेगवेगळे पॅटर्न.
हां, कॉन्ट्रास्ट मध्ये नाही का ह्या साड्या? अच्छा, पण ह्या सगळ्या सेल्फ मध्ये.
हे सर्व सेल्फमध्ये, त्याच्यामध्ये हे कलर रेंज येणार सर्वांमध्ये. त्याच्यामध्ये
ओके ओके, तर ह्या ठिकाणी आता आपल्याला दोन प्रकारच्या साड्या दिसत आहेत. तर ह्या साडीचं नाव काय भाऊ?
हे आहे ब्रॉकेट कांजीवरम. याच्यामध्ये पण कलर रेंज वगैरे भेटतील. ही आहे 895ची.
अच्छा,
हां, हे पण पूर्ण फुल ब्रॉकेटमध्ये भरलेली साडी अशी येणार आहे तुम्हाला बघायला. याच्यामध्ये कलर रेंज वगैरे फुल आपल्याकडे आहे. कलर रेंज पण आपल्याकडे बघायला भेटेल तुम्हाला त्याच्यामध्ये.
वाव, खूपच सुंदर,
आणि पूर्ण सॉफ्ट साडी येणार आहे पूर्ण.
खूप सुंदर कलर दिसतोय बघा पदरचा भाग.
मस्त. आणि ही कोणती?
ही कांजीवरममध्ये.
ओके, ही कांजीवरम मध्ये. आपण ही कांजीवरम मधली बघू. ही दाखवा ओपन करून. ही कितीला आहे?
ही 1500 1295 पासून स्टार्ट आहे आपल्याकडे. 1500 1600 जशी तुम्ही घेणार त्याचे रेंज तुम्हाला येणार त्याच्यामध्ये पण.
अच्छा,
ह्याचा पण पदर वगैरे भरलेलं येणार. आणि याच्यामध्ये आपल्याकडे 5हून अधिक साड्या घेतल्या तर आपल्याकडे 15 ते 20% जेन्युइन डिस्काउंट भेटतो आपल्याकडे.
ओके
हां, आणि 15 ते 20% आपल्याकडे जेन्युइन डिस्काउंट भेटणार 5हून अधिक साड्या घेतल्या.
ओके ओके. 15% डिस्काउंट. कितीच्या घेतल्या तर?
आपल्याकडे आहे ना, याच्यामध्ये तुम्ही 5हून अधिक साड्या घेतल्या तर त्याच्यावरती तुम्हाला 15 ते 20% जेन्युइन डिस्काउंट भेटणार आहे त्याच्यामध्ये. प्लस आपल्याकडे बजाज EMI card पण आपण एक्सेप्ट करतो.
लवकर या.
5000हून अधिक आपली शॉपिंग असेल तर आपल्याकडे बजाज EMI आपण एक्सेप्ट करतो त्याच्यामध्ये.
अच्छा, ओके. तर बघा, छान छान संधी आहे आणि डिस्काउंट पण आहे. लवकर या, लग्नाचे सीझन आहे. तर यात आपण ही साडी पाहिलेली आहे, तर तुम्हाला यात आल्यावरती कलर बघता येतील, सगळ्यांचे कलर.
त्याच्यामध्ये अशी प्रत्येक वेगवेगळी रेंजमध्ये प्रत्येक वेगवेगळी डिझाईन तुम्हाला येणार आहे त्याच्यामध्ये.
ही कॉन्ट्रास्ट मध्ये येते,
तुम्हाला ही कॉन्ट्रास्टमध्ये आहे, ही सेल्फमध्ये तुम्हाला येणार.
सेल्फ मध्ये आहे.
त्याच्यामध्ये पण तुम्हाला कलर वगैरे रेंज सर्व सर्व पॅटर्नमध्ये तुम्हाला कलर रेंज भेटेल याच्यामध्ये.
तर बघा, असे छान छान कलर आहेत. अजून कलर बघायचे असतील तर शॉपला व्हिजिट करा.
शॉपला व्हिजिट करा.
शॉपचं नाव Hari Om, Dadar वेस्टला.
Hari Om Dadar waste.
ही कोणती आहे आता?
ही पैठणीमध्ये येणार तुम्हाला, सॉफ्ट सिल्क पैठणी मुनियामध्ये. याच्या पण पदर वगैरे मीना पदर तुम्हाला दिलेला आहे, पूर्ण पदर भरलेला येणार आहे आणि ऑल वर्क बुट्टा येणार आहे तुम्हाला असं पैठणीमध्ये.
ओके, मुनियाची डिझाईन दिसते. ही कितीपर्यंत आहे?
ही तुम्हाला येणार आहे 1675मध्ये.
ओके, 1675.
हां, याच्यामध्ये पण कलर रेंज वगैरे तुम्हाला सर्व वेगवेगळे कलर रेंज तुम्हाला भेटून जातील याच्यामध्ये.
आणि सगळे कलर.
त्याच्यानंतर हे आरी वर्क ब्लाऊजमध्ये आता आपल्याकडे नवीन पॅटर्न आलेला आहे, सॉफ्ट सिल्क.
हो, आता हे नवीनच सुरू झाली साडी वर्क,
हा ब्लाऊज आहे आपल्याकडे आरी वर्कमध्ये असा वर्क केलेला. हे बघा, हे असं वर्क केलेलं आहे.
सुंदर असं बघा.
त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये पण कलर रेंज साडी वेगवेगळे पॅटर्न तुम्हाला भेटून जातील सर्व आपल्याकडे असं सर्व.
हे आहे आरी वर्क. हे यातलंच ब्लाऊज आहे का एक्स्ट्रा आहे?
नाही नाही, याच्यामधले सर्व याच्यावरतीच आपल्याकडे साडीवरती ब्लाऊज आहे तसे पूर्ण.
याच्यामधलंच आहे. साडीचं नाव काय सांगितलं?
हे कांजीवरममध्ये सॉफ्ट सिल्कमध्ये आरी वर्कमध्ये ब्लाऊज.
कांजीवरम मध्ये. ओके
याच्यामध्ये पण तुम्हाला कलर रेंज वगैरे खूप आपल्याकडे अवेलेबल आहे याच्यामध्ये. ही रेखा साडीमध्ये तुम्हाला येणार याच्यामध्ये, रेखा साडी.
ओके. रेखा साडी ह्याच कलर मध्ये असते,
हां, ह्याच कलरमध्ये तुम्हाला वेगवेगळे कलर पण ह्याच्यामध्ये गोल्ड, सिल्वर, लाईट सेलमध्ये सर्व भेटेल.
लाईट कलर मध्ये.
ही आहे 1895 पासून. असे वेगवेगळे तुम्हाला कलर रेंज भेटतील त्याच्यामध्ये, पॅटर्न वेगवेगळे भेटतील.
वाव,
ही सॉफ्ट सिल्क पैठणी आहे सेल्फमध्ये. ह्याच्यामध्ये पण आपल्याकडे खूप सारे अशी व्हरायटी आहे. ह्याच्यामध्ये कलर रेंज पण खूप आहे आपल्याकडे. तुम्हाला याच्यामध्ये बघा, याच्यामध्ये तुम्हाला सर्व असं पेस्टल डार्क कलर वगैरे असं बघायला भेटेल तुम्हाला.
यात पण लाईट कलर येतात का? ओके, कॉपर मध्ये येते ही.
हे तुम्हाला 1600 पासून हो 1500, 1700, 1800च्या रेंजमध्ये अशी खूप सारी व्हरायटी आहे. कलर रेंज भेटेल तुम्हाला बघायला.
नाही, यात लाईट कलर आहे का डार्क पण आहे?
याच्यामध्ये डार्क कलर येणार तुम्हाला, सेल्फमध्ये पण येणार, कॉन्ट्रास्टमध्ये पण तुम्हाला याच्यामध्ये बघायला भेटणार.
ओके ओके ओके.
हे बघा, हे अशी कलर रेंज येणार प्रत्येकाची त्याच्यामध्ये तुम्हाला.
ही कशामध्ये?
हे सॉफ्ट सिल्कमध्ये पैठणीमध्येच आहे.
ओके, ही जरा डार्क मध्ये.
हां, डार्कमध्ये प्रत्येक वेगवेगळे डिझाईन कलर रेंज तुम्हाला बघायला भेटेल.
ती आपण आधीची एक लाईट पाहिली, ही डार्क मध्ये.
या अशामध्ये बघा, हे बघा, हे बघा, असा पदर वगैरे भरलेला येणार.
सुंदर. आणि सगळ्यांमध्ये कॉपरचंच वर्क आहे.
कॉपर गोल्ड वगैरे सर्व तुम्हाला भेटणार याच्यामध्ये.
मस्त.
वेगवेगळी रेंज प्रत्येकाची येणार तुम्हाला.
याची रेंज किती सांगितली तुम्ही?
ही 2595.
ओके.
आपल्याकडे पैठणीमध्ये 1600 1200 पासून अगदी 20,000 पर्यंत वेगवेगळ्या पैठणी भेटेल आपल्याकडे बघायला. हे सॉफ्ट सिल्कमध्ये आता नवीन आलेलं आहे. याचं पण वर्क आरी वर्क केलेलं आहे.
सेल्फ कलर मध्येच आहे सगळं
हो हो, याच्यामध्ये पण कलर रेंज तुम्हाला बघायला भेटेल.
आणि एकदम सुंदरस वर्क आहे बघा, हातावरती, पाठीवरती आणि ही एका कलर मध्ये.
हे बघा, असं ब्लाऊज भरलेलं येणार तुम्हाला पूर्ण बॅक स्लीव्हमध्ये. हे अशी साडी येणार तुम्हाला याच्यामध्ये अशामध्ये.
तर बघा असं सुंदरस वर्क येईल.
आणि हे कलमकारी आता नवीन पॅटर्न आहे याच्यामध्ये. याच्यामध्ये पण कलर रेंज तुम्हाला बघायला भेटेल सर्वांमध्ये.
वाव, किती सुंदर दिसते साडी, कलमकारी वर्क.
ही तुम्हाला येणार 2395मध्ये.
अच्छा
पूर्ण ऑल वर्क साडीला पूर्ण तुम्हाला वर्क केलेलं दिसेल कलमकारीमध्ये.
बघा, हे या साडीच्या नावाप्रमाणे हे वर्क तुम्हाला असं दिसेल, सुंदर कलमकारी वर्क.
टिश्यूमध्ये भेटणार असामध्ये. ह्याच्यामध्ये पण कलर रेंज वगैरे सर्व पूर्ण ऑल वर्क तुम्हाला अशी वेगवेगळी डिझाईन भेटणार तुम्हाला याच्यामध्ये.
ओके, अलग अलग येईल.
हे येणार 2195मध्ये तुम्हाला.
ओके, फक्त
तुम्ही कोणतीही साडी घ्या, तुम्हाला 5 साड्या घेतल्या की त्याच्यावर तुम्हाला 15 ते 20% जेन्युइन डिस्काउंट भेटणार. आपलं शॉप आहे दादर हरिओम, दादरला हरिओम शॉप आहे, दादर वेस्टला आहे.
वेस्टला आहे. आणि या आणि अशा छान छान साड्या ज्या डिस्काउंटच्या भेटतायत तुम्हाला, लवकर या आणि घेऊन जा. ह्या कोणत्या साड्या आहेत आता?
हे आता तुम्हाला सॉफ्ट सिल्कमध्ये, पैठणीमध्ये, टिश्यू कांजीवरम, हे साटिनमध्ये येणार तुम्हाला, सिल्कमध्ये येणार, सॉफ्टमध्ये वेगवेगळ्या सर्व प्राईस यांची आहे.
ओके
तुम्हाला वेगवेगळे तुम्हाला त्याच्यामध्ये पण डिस्काउंट भेटेल.
ओके,
5हून अधिक घेतलं तर कोणतेही तुम्हाला मी दाखवतो एक एक पॅटर्न.
दाखवा एखादी.
हा एक आहे, ही पैठणीमध्ये आता नवीनमध्ये आलेलं आहे.
म्हणजे फॅन्सीमध्ये
डिझायनर तुम्हाला जर फॅन्सीमध्ये तुम्हाला जर काय वेगळं हवं असेल तर आपल्याकडे हे आता नवीन असं अवेलेबल आहे. हे बघा, सॉफ्टमध्ये पूर्ण पदर वगैरे असं पूर्ण भरलेलं येणार याच्यामध्ये पूर्ण असं.
एकदम सॉफ्ट आहे आणि फॅन्सी पैठणी. हा पदर आणि मध्ये असं छानसं छोटं स्टोनचं वर्क आहे
हे बघा, हे असं वर्क केलेलं आहे पूर्ण याच्यामध्ये,
आणि मध्ये पूर्ण गोल्डन
गोल्डन वगैरे चेक्समध्ये येणार. ह्याच्यामध्ये पण कलरमध्ये ही हे बघा, हा एक पॅटर्न आहे नवीनमध्ये.
आणि
डिझायनरमध्ये तुम्ही जर काय बघत असाल वेगळं तुम्हाला काय हवं असेल तर असं सौरस्की डायमंडमध्ये तुम्हाला हे पूर्ण दिलेलं आहे साडी.
झिरो डायमंड वर्क
हे बघा, असं पूर्ण ह्याच्यामध्ये
पूर्ण मध्ये असं राहील आणि पदरला स्टोन.
सर्वांमध्ये तुम्हाला वेगवेगळे भेट सॉफ्टमध्ये.
वाव, ही कोणती येते?
हे महेश्वरीमध्ये तुम्हाला, महेश्वरीमध्ये आहे तुम्हाला याच्यामध्ये.
सॉफ्ट. ओके,
ही 3795मध्ये तुम्हाला भेटेल.
सुंदर कलर आणि ही सेल्फ मध्ये राहील.
सेल्फमध्येच पूर्ण येणार. याच्यामध्ये पण कलर रेंज तुम्हाला बघायला भेटेल. हे टिश्यूमध्ये आहे, हे साटिनमध्ये तुम्हाला येणार अशामध्ये.
झाले तर दाखवलं.
हे बघा, हे पूर्ण असं तुम्हाला येणार आहे ऑल वर्क बुट्टामध्ये. हे सॉफ्ट सिल्कमध्ये, साऊथ सॉफ्ट सिल्क,
नाही थांबा सगळे. ही कोणती आहे?
हे सॉफ्ट सिल्कमध्ये तुम्हाला येणार आहे याच्यामध्ये.
अच्छा, मध्ये पूर्ण एक
हां, ही सॉफ्ट सिल्कमध्ये येणार आहे. हे कांजीवरममध्ये येणार आहे. याची प्राईज आहे तुम्हाला 3695मध्ये तुम्हाला भेटेल. याच्यामध्ये पण तुम्हाला डिस्काउंट भेटेल. 5हून अधिक साड्या घेतल्या कोणत्याही की त्याच्यामध्ये तुम्ही ही साडी घेतली तर त्याच्यामध्ये पण तुम्हाला डिस्काउंट भेटणार आहे.
पण 15%.
ही गट्टी कांजीवरममध्ये येणार आहे. ही आहे, ही पण 3595ची आहे.
ओके,
याच्यामध्ये पण तुम्हाला सर्व वेगवेगळे भेटणार कांजीवरम.
गट्टी कांजीवरम मध्येच.
हा आरीवर्कमध्ये आहे, ब्रॉकेटमध्ये. हा तुम्हाला हे बघा, हे असं वर्क केलेलं भेटणार पूर्ण आरीवर्क पूर्ण.
यात पण तुम्हाला वर्कचं ब्लाऊज येईल.
हे बघा, पूर्ण आरीवर्क केलेलं आहे.
सुंदर,
याच्यामध्ये पण तुम्हाला हे त्याच्यामध्ये साडी पण दाखवतो तुम्हाला.
शिवल्यावरती एकदम मस्त वाटेल.
त्याच्यामध्ये अशी तुम्हाला साडी येणार आहे.
मध्ये पूर्ण
त्याच्यानंतर हे सॉफ्ट सिल्क आहे. हे बघा, हे सॉफ्ट सिल्कमध्ये आहे. साऊथ सिल्क बोलतो आपण, ते सॉफ्ट सिल्कमध्ये प्रत्येकाची वेगवेगळी रेंज तुम्हाला बघायला भेटेल इथे मध्ये.
वाव, सुंदर कलर.
आणि ही आहे रेखा साडी आपल्याकडे अशी, ही रेखा साडीमध्ये
आपण जी आधीची पाहिली ती थोडी वेगळी होती.
हो ती वेगळी. आता ही आहे 5095ची साडी आहे.
ही यात तुम्हाला हे पूर्ण डिझाईन चेंज आहे.
याच्यामध्ये पण कलर रेंज वगैरे वेगवेगळे तुम्हाला भेटतील सर्व.
आपण सगळ्यांच्या घड्या मोडू शकत नाही, साड्या खराब पण होऊ शकतात म्हणून.
Satin silk, हे बघा, साटिन सिल्क आहे, खूप छान आहे पॅटर्न.
okay,
हे बघा, बॉर्डर कॉम्बिनेशन आहे.
ही नाही फुगणार आहे. एक असं हातावर घेऊ आपण, कॉन्ट्रास्ट कलर मध्ये पण आहे.
हे तुम्हाला मी असे दाखवतो. हे बघा, हे बघा, हा पदर आहे तुम्हाला.
असं दाखवू.
हे बघा,
सुंदर असं मध्ये एकदम लाईट डिझाईन आहे, काहीच नाही. काठाला खूप सुंदर आहे बघा. आणि हळदीसारखीच आहे, लग्नाचे सीझन आहे. जर तुम्हाला अशा प्रकारची साडी पाहिजे असेल तर भेटेल तुम्हाला Hari Om मध्ये. ही किती प्राइस सांगितली?
ही 5000.
5000. ह्या कोणत्या आहेत आता?
हे पैठणीमध्ये आहेत आता सर्व. याच्यामध्ये हे कलांजली पैठणी आहे, हे महाराणी पैठणी आहे, ही पण महाराणी पैठणी, ही पण महाराणी पैठणी आहे.
ओके, अच्छा,
वेगवेगळे म्हणजे पॅटर्न आहेत. तुम्हाला मी दाखवतो ही एक वेळ करून.
अलग अलग आहे. तर तुम्हाला ही साडी अशी दिसेल बघा.
3895ची आहे. तुम्हाला दाखवतो पदर वगैरे हे ओपन करून.
वाव,
हे
एकदम मस्त. तिकडे सुंदर मोठे मोठे कशाचे पॅरेट आहे, मस्त. ही कितीला?
ही तुम्हाला येणार आहे 3895.
ओके,
त्याच्यामध्ये पण कलर रेंज वगैरे सर्वांमध्ये तुम्हाला भेटतील. अशी पूर्ण पैठणी आहे. हे आहे नल्ली सिल्क बोलतो आम्ही याला रेखामध्ये.
अच्छा,
तर ही आहे 3695ची साडी आहे.
ओके,
ह्याच्यामध्ये पण तुम्हाला कलर रेंज भेटून जाईल सर्व वेगवेगळी बॉर्डर रेंज. त्याच्यानंतर हे टिश्यूमध्ये आहे.
ही लाईट कलर मध्येच येते.
हे बघा, हे पेस्टल कलरमध्ये तुम्हाला याच्यामध्ये पण भेटतील सर्व कलर रेंज आपल्याकडे आहे, दाखवतो तुम्हाला. हे बघा, हे असे वेगवेगळे कलर रेंज येणार तुम्हाला.
हा, ज्यांना जसं मधलं कलर पाहिजे असेल कॉन्ट्रास्ट मध्ये, ही सेल्फ मध्ये.
हो हो, ती सेल्फमध्ये कॉन्ट्रास्टमध्ये वगैरे सर्व कलर भेटणार कलर रेंजमध्ये. हे कंची सिल्कमध्ये तुम्हाला येणार याच्यामध्ये. हे आहे 4295 कंची सिल्क.
काय नाव सांगितलं? ओके.
वेगवेगळे पॅटर्न आहेत सर्व. हे बघा, असं वेगवेगळे येणार तुम्हाला कलर रेंज वगैरे, बुट्टा वगैरे पूर्ण ऑल ओव्हर येणार याच्यामध्ये.
ही डार्क मध्ये, ही लाईट मध्ये.
4295. नारायणपेठ, हे आता आपलं जे पारंपरिक वापरतात त्याच्यामध्ये ही नारायणपेठ आहे.
ओके. मराठमोळी साडी आणि त्याची निशाणी म्हणजे हे जे आपले पट्टे दिसतात, ही ओळख आपल्या नारायणपेठची.
हा, मराठमोळी साडी 5295ची आहे. याच्यामध्ये
कितीला ही?
नारायणपेठची ही 5295ची आहे.
ओके.
पैठणीमध्ये हा जे येवल्यामध्ये जे भेटतात ते आपल्याकडे आता दादरमध्ये भेटणार आहेत Hari Om शॉपमध्ये.
Pure silk Paithani. Okay
त्याच्यामध्ये वेगवेगळे पॅटर्न आहेत त्याच्यामध्ये. हे प्युअर सिल्कमध्ये आहे पूर्ण.
ओके.
हे बघा, हा पूर्ण असं पदर येणार पूर्ण मीनाकारी भरलेलं पूर्ण असे पूर्ण बुट्टी तुम्हाला येणार याच्यामध्ये.
कॉन्ट्रास्ट कलर मध्ये आहे आणि असं मध्ये पूर्ण येईल चिंतामणी कलर. आणि यात पण तुम्हाला सेल्फ नाही कॉन्ट्रास्टच आहे हा पण ना.
हे बघा, सेल्फ कॉन्ट्रास्टमध्ये दोन्ही भेटतील तुम्हाला.
ओके. आणि हा सेल्फ मध्ये आहे.
हे वेगवेगळे तुम्हाला याच्या बघायला भेटतील अशामध्ये. हे बघा,
तर इथं आल्यावरती तुम्हाला जे कलर पाहिजे ते मिळतील.
याच्यामध्ये हे बघा, हे येणार आहे डबल पल्लू. येवल्यामध्ये जे भेटते पैठणी ते आपल्याकडे आता इथे आहे अवेलेबल आहे. हे बघा, हा पदर आहे.
मस्त. बघा, हा पदर असा येईल आणि ही साडी आपली पूर्ण.
हे डबल पल्लू आहे. इकडून पण तुम्ही हे करू शकता, इकडून पण आहे.
अच्छा, डबल मध्ये.
हा, याला डबल पल्लू बोलतात.
ओके.
कतान सिल्क आहे. याच्यामध्ये पण तुम्हाला कलर रेंज भेटेल, वेगवेगळा पॅटर्न भेटेल.
थोडी शेड आहे त्याच्यामध्ये,
हा, याच्यामध्ये वेगवेगळे शेड येणार, सेल्फमध्ये कॉन्ट्रास्टमध्ये पूर्ण येणार तुम्हाला अशामध्ये.
मध्येच ग्रीन वाटते, मध्येच लाईट ब्राऊन वाटते. ही कितीला?
ही 5195.
ओके. तर असा पल्लू येईल, ब्लाऊज आणि अशी मध्ये येईल.
हा ब्लाऊज येणार तुम्हाला ऑल ओव्हर अशी साडी पूर्ण भरलेली येणार, अशी पूर्ण ऑल ओव्हर बुट्टा येणार साडीवरती.
मस्त सुंदर कलर. इतक्या सुंदर सुंदर साडी आणि त्याच्यावरती वर्कचं ब्लाऊज दिसतंय. आता तुम्ही बघू कोणती साडी.
आता हे आपल्याकडे आहे आरीवर्क ब्लाऊजमध्ये. जर तुम्ही आरीवर्कचं ब्लाऊज करायला घेतलात की त्याच्यामध्ये तुम्ही कमीत कमी 2,500 ते 3-4 हजार रुपये निसं वर्कमध्ये जातात.
अच्छा, तर खर्च आहे
आपल्याकडे साडी पण आहे आणि आरीवर्कमध्ये पण तुम्हाला साडी दाखवतो तुम्हाला.
साडी सहित रेडी ब्लाऊज.
हे बघा, हे आपल्याकडे आहे आरीवर्कमध्ये फुल ब्लाऊज आरीवर्क केलेलं आहे हँडवर्कमध्ये असं पूर्ण.
किती किती सुंदर आहे, बघू शकतात तुम्ही.
हे बघा,
पूर्ण रेडी आहे, फक्त आपलं शिवायचंच काम आहे. हे बॅक साईडला हे गळ्याचं आणि हे हँडवर्क आहे.
बॅक साईडला येणार स्लीव्ह येणार आणि हे हँडवर्क. त्याच्यामध्ये हे साडी अशी तुम्हाला येणार त्याच्यामध्ये.
मस्त.
ही कोणती पैठणीमध्येच येते ना ही?
हो हो, हे आरीवर्क पैठणीमध्ये महाराणी कलांजली पैठणीमध्ये.
आरी वर्क पैठणी, महाराणी कलांजली.
हां, पूर्ण ऑल ओव्हर कसं बघताय ना तुम्हाला साडीवर.
सुंदर. आता साखरपुड्यामध्ये किंवा इतर फंक्शनमध्ये ग्रीन कलर लागतो आणि मस्त रेडी ब्लाऊज आरी वर्क केलेला आहे, तुम्हाला काहीच टेन्शन नाही राहणार.
हो हो,
सांगायचं ना तर
हे आता आपण शालूमध्ये दाखवत होतो नवरीसाठी स्पेशल. तर ह्या
अच्छा, आणि कमी रेंज पासून ते किती रेंज पर्यंत आहेत?
आपल्याकडे शालूमध्ये तुम्हाला 2,500पासून ते अगदी 10, 12, 15 हजारापर्यंत तुम्हाला आपल्याकडे शालू अवेलेबल आहेत आणि वेगवेगळे पॅटर्न आहेत, सर्वांचे वेगवेगळे प्राईज आहे.
आणि हा
याच्यामध्ये ते 8,995पासून पण अडीचपासून पण पुढे आहे. तुम्हाला दाखवतो तुम्हाला त्याच्यामध्ये. ठीक आहे,
मस्तपैकी सुंदर आणि त्याच्यावरती अशी मस्त डिझाईन आहे, झुमका टाईप.
ठीक आहे,
हे धरा असं मस्त, खूप सुंदर साडी.
पूर्ण कटवर्क बॉर्डर येणार आहे तुम्हाला याच्यामध्ये.
कलर तर इतका छान आहे, त्यामुळे हे जे वर्क आहे एकदम उठावदार दिसतंय आणि झुमका डिझाईन आहे.
त्याच्यामध्ये कटवर्क पण आहे बॉर्डर अशी याच्यामध्ये, हा पण आहे जरकन बॉर्डर पूर्ण दिलेला आहे, याच्यामध्ये विविंग केलेलं आहे.
ओके,
हे बघा.
हा इथं आल्यावरती ज्या टाईपची पाहिजे ती भेटून जाईल.
हो हो, वेगवेगळे पॅटर्न तुम्हाला याच्यामध्ये पूर्ण बघायला भेटेल. याच्यामध्ये एक टिश्यू कांजीवरम, हे प्युअर टिश्यू कांजीवरम आहे.
ओके,
याच्यामध्ये पण तुम्हाला कलर रेंज वगैरे वेगवेगळे बघायला भेटतील. याच्यामध्ये पॅटर्न आहे 2000पासून आपल्याकडे स्टार्ट आहे त्याच्यामध्ये.
सुंदर. अच्छा, याच्यामध्ये
आता हे हां, हे आहे 13,000चं, म्हणजे वेगवेगळे रेंज आहे आपल्याकडे त्याच्यामध्ये.
हा आल्यावरती जसं असेल प्राइस,
हां, हा आहे, हे पण कांजीवरममध्येच आहे तुम्हाला, सॉफ्ट सिल्क कांजीवरममध्ये.
याची डिझाईन थोडी फरक आहे.
याच्यामध्ये हो हो, वेगवेगळे कलर रेंज सर्वांमध्ये भेटतील आहे. हे सॉफ्ट सिल्क प्युअर सिल्कमध्ये आहे. हे 10,995मध्ये आहे.
ओके,
ह्याच्यामध्ये पण तुम्हाला कलर रेंज बघायला भेटेल सर्वांमध्ये.
आणि त्याचे काठ पण थोडे वेगळे आहेत.
हे बघा, हे बघा, हा पदर वगैरे असं येणार कॉन्ट्रास्ट.
मस्त कॉन्ट्रास्ट कलर, खूप सुंदर.
याच्यामध्ये पण तुम्हाला कलर्स वगैरे रेंज सर्व बघायला भेटेल आपल्या. हेल्थ दान कर ना, नाही तर
पण बघत आहो मस्त मस्त वर्कच्या किंवा डिझायनरच्या साड्या.
designer saree.
तर अंदाज कशी असते प्राइस इथं आता,
आता आपल्याकडे वर्कपासून ह्याच्यापासून 1500पासून पुढे स्टार्टिंग आहे. ते अगदी वर्क जसं वर्क असेल तसं त्या पद्धतीने तुम्हाला सर्वांचे प्राईस बघायला भेटेल.
जसं वर्क असेल? ओके, तर इथं अलग अलग डिझाईन वर्कमध्ये आहे.
तुम्हाला मी एक एक पॅटर्न दाखवतो, एक एक होईल. हे पूर्ण कलर रेंज तुम्हाला सर्व कटवर्क बॉर्डरमध्ये, स्टोनमध्ये वगैरे बघायला भेटेल.
आणि मेन म्हणजे बघा याचं डिझाईन कट वर्कमध्ये आहे पूर्ण काठाला आणि पल्लूला.
हे बघा, कटवर्क बॉर्डरमध्ये येणार पूर्ण.
हे बघा, ही काठ तुम्हाला दाखवते, हे असे, आणि हा पल्लू, या पल्लूला पण बघू शकता तुम्ही काठाला आहे आणि छानसं वर्क मध्ये काहीही स्टोन नाही, फक्त पल्लूला आहे. आणि आपण अजून एक बघूया.
हे
मस्त, ही सेल्फ मध्ये येते का कॉन्ट्रास्ट मध्ये?
सेल्फमध्येच येते याच्यामध्ये, डिझायनर साड्यामध्ये.
मस्त, खूप सुंदर.
ब्रायडलसाठी खास करून आपण हे यूज करतो, सर्व साड्या देतो.
खालचा कलर वेगळा वाटतो बघा, एकदम मस्त फिनिशिंग खूप सुंदर आहे बघा खालून, खालचा भाग.
आणि ही अशी दिसेल तुम्हाला सेल्फमध्ये, धूपछाव वाटते घातल्यावरती आणि छानसे याला गोंडे पण आहे. आता आपण काय बघतोय? नऊवारी, 10 वार 9 वार.
आता आपण पाहतोय नऊवारी. हां, नऊवार 10 वार ह्याच्यामध्ये सर्व आपल्याकडे आहेत. आपल्याकडे 10 वार 9 वारपासून 500च्या रेंजपासून ते अगदी 20,000पर्यंत आपल्याकडे नऊवार आहे.
ओके, ही कोणती?
याच्यामध्ये आवडलं ही 500मध्ये 1200, 1500, 1600, 2500 असे सर्व वेगवेगळे रेंज आहे प्रत्येकाचे.
500 मध्ये. ओके, म्हणजे यात पण पूर्ण मस्तपैकी वर्क केलेलं आहे.
याच्यामध्ये आपल्याला कलर रेंज सर्व, हो, वेगवेगळे कलर रेंज तुम्हाला याच्यामध्ये सर्वांमध्ये भेटले जातील. याच्यामध्ये
आणि किती रेंज पर्यंत बोलले?
20,000पर्यंत आपल्याकडे त्याच्यामध्ये भेटतील तुम्हाला.
20,000पर्यंत.
प्युअरमध्ये, आर्ट्समध्ये सर्व भेटतील. याच्यामध्ये कलर रेंज पण भेटेल सर्वांमध्ये. हे आता नऊवारीमध्ये आपण दाखवतोय. आरी वर्कमध्ये पण आपल्याकडे नऊवारीमध्ये आहे.
ओके, आता
त्याच्यामध्ये वेगवेगळी रेंज आहे. 4995पासून अगदी वेगवेगळी रेंज 2500, 2600 तुम्ही घेणार तसे त्या पॅटर्नची प्राईस राहणार आहे.
ओके, पण ही जी साडी आहे स्पेशल नवरीसाठी आहे, हळदीसाठी स्पेशल, इतरही वापरू शकतात.
नवरीसाठी ब्रायडल
आणि त्यामध्ये तुम्हाला छानसं पूर्ण भरलेलं आरी वर्कचं ब्लाऊज भेटतंय आणि त्यात तुम्हाला अलग अलग ह्या साड्या ह्या पण आहेत, चंद्रकोरमध्ये पण आहे.
चंद्रकोरमध्ये पण आहे. अशी तुम्हाला <clears throat> पार्टीवेअरमध्ये, हो, 10 वार, पूर्ण 10 वार सर्व येणार आहेत.
ह्या सगळ्या 10 वार आहे का 9 10 वार आहे? ज्यांना शिवून नऊवारी वगैरे शिवून पण करता येईल.
हो, शिवून पण भेटतं, करता येतात आपल्याकडे.
मस्त.
हे बघा, हे पूर्ण तुम्हाला असं आहे.
तर आपण बघतो की 6 वार मध्ये भेटतं तर नाही, तर तुम्हाला 10 वार मध्ये सुद्धा भेटणार आहे अशी साडी,
आता हे आपण पाहतो नऊवारीमध्ये पॅटर्न स्पेशल येलो नऊवारी नवरीसाठी.
स्पेशल येलो कलर मध्ये. ज्यांना नऊवारी शिवायची आहे त्यांच्यासाठी बघा अशी सुंदर पल्लू डिझाईन आणि ही लोटस मध्ये पण डिझाईन आहे बघा. या सगळ्या पैठणीच्या साड्या आहेत.
सर्व काठ त्याचं काठ पाहून घ्या तुम्ही याचं काय.
मस्त, हा काटच खूप सुंदर आहे. नेसल्यावरती पूर्ण शिवल्यावरती मस्त मॅचिंग घातल्यावरती मस्त वाटेल साडी.
त्याची प्राईज आहे 11,995.
ओके,
हे वेगवेगळे तुम्हाला असे कलर रेंज त्याच्यामध्ये भेटले जाते.
डिझाईन मध्ये कॉन्ट्रास्ट मध्ये. आणि ही कशामध्ये?
हा पण, पण त्याच्यामध्येच आहे 10 वार पूर्ण.
पैठणीच आहे 10 वार मध्ये.
पदर वगैरे असं पूर्ण भर पदर येणार आहे तुम्हाला.
तर असा पदर येईल आणि मध्ये डिझाईन छोटी.
बुट्टी वगैरे छोटी छोटी बुट्टी आहे.
आज आपण आलो होतो Hari Om साडी Dadar वेस्ट या शॉपला. छान छान साड्या आपण बघितलेल्या आहे. 500 रुपयापासून ते 20,000पर्यंत तुम्हाला इथं आल्यावरती छान छान साड्या पाहायला भेटतील. आणि इथं आल्यावरती तुम्हाला सगळ्या वर्कच्या, ब्रायडलच्या, नंतर बनारसी डिझायनरच्या साड्या किंवा 10 वारच्या साड्या, सगळ्या साड्या इथं आल्यावरती तुम्हाला भेटतील. लग्नाची सीझन आहे तर इथं या, लवकर या, व्हिजिट द्या आणि अशा छान छान साड्या घेऊन जा. मी पण बघा ब्रायडल वर्कची एक साडी घातलेली आहे. अशी पाहिजे असेल तर अशी तुम्हाला इथं भेटून जाईल. इथं या, व्हिजिट द्या आणि छान छान साड्या घेऊन जा. तर चला आता आपण भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.